ताप ओसरला, एकनाथ शिंदे दरेगावातील जननी आईच्या दर्शनाला, 3 दिवसानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री जनतेसमोर. महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोड्याच वेळात दरेगावातून ठाण्याला रवाना होणार आहेत. ठाण्याला रवाना होण्यापूर्वी एकनाथ शिंदेंनी कुटुंबासह जननी मातेचं दर्शन घेतलं आहे. गेल्या 3 दिवसांपासून एकनाथ शिंदे दरेगावी मुक्कामी होते. दरेगावात आल्यापासून एकनाथ शिंदे यांना ताप आला होता आणि त्यामुळे त्यांच्यावर घरीच उपचार सुरू होते. आज 3 दिवसानंतर ताप कमी झाल्यानंतर एकनाथ शिंदे माध्यमांच्या समोर आले. दरम्यान devendrafadnavis यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज फोन करून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. एकनाथ शिंदे ठाण्यात दाखल झाल्यानंतर ते विविध बैठकीत सहभागी होणार की नाही आणि महायुतीकडून पुढे कोणती पावलं उचलली जाणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.